आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. खटाव, तालुका मिरज येथे आज कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना साहित्य संच व आरोग्य तपासणी आज करण्यात आली. खटाव येथील सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना आरोग्य तपासणी व मोफत नोंदणी करण्यासाठी आज शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने विविध योजनांचा लाभ कामगारांना मिळावा यासाठी सरपंच बेडगे प्रयत्न करत आहेत. ज्या कामगारांची अधिकृत नोंदणी झालेली नाही, अशा कामगारांसाठी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी कोणत्याही एजंटला पैसे देऊ नये, असे आवाहन सुशांत दादा खाडे यांच्याकडून करण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये खटाव गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच बाळासाहेब वनांवर, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंच ग्रामपंचायत खटाव बांधकाम कामगारांना माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी प्रत्येक गावात जे बांधकाम कामगार आहेत त्यांना पेटी व संसारोपयोगी साहित्य जे वाटप प्रत्येक गावात गावागावी करणार आहे आणि प्रत्येक गावात हे कॅम्प होणार आहे. आणि खटावच्या जनते म्हणजे कामगाराच्या वतीनं मी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा आभार मानतो की प्रत्येकानं म्हणजे गावोगावी येऊन इथं गावात प्रत्येक गावात नोंदणी करून आणि साहित्य प्रत्येक गावागावी वाटणार आहे. आणि तसेच व नवीन जे कामगार आहेत त्यांचं जे नोंदी राहिलेले आहेत त्यांचं नोंदी देखील परत कॅम्प लावून इथं प्रत्येक खटाव गावात घेण्यात येणार आहे. आणि प्रत्येक गावात हे लोकांचा गैरसोय टाळण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी प्रत्येक गावात कॅम्प लावण्याचे आदेश दिलेले आहे. त्याबद्दल मी सुरेश भाऊ खाडे यांचं सदस्य आभार मानतो.